दिनांक 8 ऑगस्ट रोजी होणारं बरड येथील एक आदत एक बैल मैदानाची संपूर्ण तयारी झालेली आहे. ही फाटी 900 मीटरची असून ही फाटी एक उत्तमरित्या झालेली आहे. तुम्ही पाहू शकता, फाटीतील जे अंतर आहे ते अंतर एक उत्कृष्ट पद्धतीचं अंतर आपल्याला पाहायला मिळतं आहे. समोरची जी बाजू दिसते दर्शनी बाजू, त्या दर्शनी बाजूकडून गाड्या सुटल्या जाणार असून अशा पद्धतीचं बाजूला ही मोकळी जागा भरपूर आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर सुटून गाड्या आल्यानंतर थांबायला सुद्धा भरपूर जागा असल्याने भरपूर मोठं माळ आपल्याला पाहायला मिळतं आहे. आपण हे पाहत आहोत बरड येथील मैदान. पाऊस जरी आला तरी कोणतीही अडचण या ठिकाणी येणार नाही. मैदानाच्या दोन्ही बाजूला बॅरिकेटिंग असून उत्तम सुविधा आपल्याला या मैदानामध्ये पाहायला मिळणार आहेत. तरी तमाम महाराष्ट्रातील बैलगाडी चालक, बैलगाडी मालक आपणास विनंती आहे की आपण या मैदानाची नोंदणी ऑनलाईन असून 7 तारखेपर्यंत फक्त ऑनलाईन नोंदणी घेतली जाईल, त्यानंतर नोंदणी घेतली जाणार नाही. आत्तापर्यंत 200 गाड्यांची नोंद या ठिकाणी झाली असल्याचे संयोजकाच्या वतीने कळवण्यात आले आहे.